आई, मी एक तरुण मुलगा आहे, मोठा आहे, मी बाप होणार आहे. आता मी माझ्या आईला उत्तर द्यायला बांधील नाही.
कोणी सांगितलं तुला हे? कोणी सांगितलं? बाकी सगळं ठीक आहे, पण कुठल्याही वयात तुला तुझ्या आईच्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. कारण आईने जितकं मन, वेळ, बुद्धी, शक्ती मुलामध्ये गुंतवलेली असते ना, तेवढी बाकी कोणी गुंतवलेली नसते. तुझ्या वयाच्या कुठल्याही टप्प्यावर मी तुला मला काही पटलं नाही तर प्रश्न विचारणार आणि तू खरी उत्तरं द्यावीस ही अपेक्षा ठेवणार. अरे मोठा झालास म्हणजे काय आईशी खोटं बोलण्याचा अधिकार नाही मिळाला तुला. मोठा झालास म्हणजे आईला उलट उत्तरं देण्याचा हक्क नाही मिळाला. आईचा अपमान करण्या एवढा, तिला दुरुत्तर करण्या एवढा मोठा कधी होणार नाहीयेस तू अभिषेक. जितकं तू तुझ्या बायकोशी खरं बोलणं अपेक्षित आहे तितकंच आईशी सुद्धा खरं बोल. बायकोशी खरं बोलणं ही नैतिक जबाबदारी आहे तुझी आणि आईशी खरं बोलणं हे कर्तव्य आहे.